लातूर शहरात पोलिसांची मोठी कारवाई. मोठ्या आवाजात टेप आणि डीजे लावणाऱ्या ऑटो रिक्षा विरोधात पोलिसांनी केली कारवाई. मोठ्या आवाजाचा गोंगाट नाही, नियमांचं पालन हाच लातूर पोलिसांचा निर्धार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. लातूर शहरात पोलिसांनी ऑटो रिक्षांमध्ये मोठ्या आवाजात टेप आणि डीजे वाजवणाऱ्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. गांधी चौक आणि गंजगोलाई परिसरात राबविण्यात आलेल्या या विशेष मोहिमेदरम्यान 6 ऑटो रिक्षा चालकावर गुन्हे दाखल करण्यात आले. लातूर शहरातील गांधी चौक आणि गंजगोलाई परिसरात ट्रॅफिक पोलीस आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे मोठ्या आवाजात टेप आणि डीजे वाजवणाऱ्या ऑटो रिक्षा चालकावर यावेळी कारवाई केली आहे. पोलिसांनी घटनास्थळीच 6 ऑटो रिक्षामधून टेप आणि डीजे सिस्टम जप्त केलंय. पोलिसांचं म्हणणं आहे की लातूर शहरात ध्वनी प्रदूषण आणि वाहतूक व्यवस्थेत अडथळा निर्माण करणाऱ्या विरोधात ही मोहीम यापुढेही सुरू राहील. यावेळी आम्ही नागरिकांना आवाहन करतो की ऑटो किंवा कोणत्याही वाहनात मोठ्या आवाजात गाणी वाजवू नयेत. नियम तोडणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. लातूर पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरात स्पष्ट संदेश गेला आहे की नियमाचं उल्लंघन कोणत्याही परिस्थितीत लातूर पोलीस सहन करणार नाहीत. त्यामुळं आता ऑटो रिक्षामध्ये आणि मोठ्या वाहनांमध्ये मोठ्या आवाजात डीजे आणि टेप चालवणाऱ्या विरोधात दहशत पसरली आहे.
पोलीस स्टेशन गांधी चौकमध्ये गंजगोलाई आणि हनुमान चौक, गुळ मार्केट, मध्यवर्ती बसस्थानक, अण्णाभाऊ साठे चौक असे हे महत्वाचे, सुभाष चौक महत्वाचे ठिकाणे आहेत व गंजगोलाई हे मुख्य बाजारपेठ असून सध्या दिवाळी सण उत्सव हा चालू असल्याने सर्व नागरिकांची गोलाईमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. त्याकरिता ऑटो वाहनांचा मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून वापर होतो. तरी आम्ही गंजगोलाईमध्ये बाजारपेठेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडू नये व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नियमितपणे पोलीस स्टेशनचा स्टाफ व RCP staff यांच्यासोबत पायी पेट्रोलिंग करत आहोत. आज दिनांक 16/10/2025 रोजी पायी पेट्रोलिंग करत असताना गंजगोलाईमध्ये गांधी चौक पोलीस स्टेशन मार्फतीने जे ॲटो त्यांच्या ॲटोमध्ये साऊंड बॉक्स लावून मोठ्या आवाजाने गाणी वाजवतात, अशा ॲटो धारकांवर कारवाई करण्यात आली. अशा ॲटो थांबवून त्यांचे ते साऊंड स्पीकर जाग्यावरच काढून त्यांच्यावर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार दंडात्मक कारवाई केलेली आहे व ऑटो चालकांना आवाहन केलेलं आहे की आपण शिस्तीचे पालन करावे व मोटर व्हेकल ॲक्टचे आपण नियमानुसार पालन करून शिस्तीत वाहन चालवावे, जेणेकरून इतर नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आज आपण एकूण 6 ऑटो चालक धारकावर कारवाई केलेली आहे आणि या प्रकारेच ही मोहीम पुढे चालू राहील.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.